नमस्कार श्रोते हो आपल्या ऑडिओ बुक्स बाय आरती या युट्यूब चॅनल वरती मनापासून स्वागत आहे सात्विक प्रेमाची भूक या कथेत वडिलांची व्यक्तिमत्व रेखाटले आहे बाहेरून नारळासारखे टनक कठीण पण हृदयात मात्र प्रेमसरिता असते धर्म म्हणजे काय हे खूप साध्या सोप्या शब्दात श्यामने सांगितले आहे अलीकडे खरा धर्म विसरून ढोंगच फार वाढले आहे सत्याने साऱ्यांना ऍलर्जीच होते खोट्याच खरं आणि लबाडाचं तोंड मोठ असा जमाना झाला आहे सत्य हित व मंगल हाच धर्म श्यामने सांगितला आहे चला तर मग पुढील कथेस सुरुवात करूया रात्र एक विसावी दुर्वांची आजी आमच्या घरी आमची एक दूरची आजी राहत असे तिचे नाव द्वारका काकू आमचे वडील वेगळे झाले तेव्हा ती वडिलांकडे राहावयास आली तिचे शेतभात होते त्याची व्यवस्था वडील बघत वडिलांवर तिचा लोभ होता म्हणून ती वडिलांकडे राहत असे या आजीचे नाव आम्ही दुर्वांची आजी असे पाडले होते चातुर्मासात बायका देवाला लाखोली पारिजातकाची लाख फुले वाहतात कोण बट मोगऱ्याची लाखोली वाहतात असे चालते जिला दुर्वांची लाखोली व्हायची इच्छा असते ती इतर बायकांना दुर्वा तोडावयास बोलावते व त्यांच्या मदतीने लाखोली पुरी करते आमची आजी या कामासाठी नेहमी तयार असे तुका व्हावे सत्य धर्मा सहाईय। चांगल्या कामाला नेहमी मदत करावी चांगल्या कामात कोणाला निरुत्साह करणे म्हणजे मोठे पाप आहे घातली या भय नरका जाणे हे काम होणार नाही तुला त्रास पडेल अशी भीती जो घालतो तो नरकास जातो सत्कर्म सिद्धीस जावे म्हणून सर्वांनी झटावे आमची आजी कोणाही बाईसाठी दुर्वा खोडावायच्या असोत तिथे हजर आम्हा जर कोणी विचारले आजी कुठे आहे तर आम्ही सांगावे गेली दुर्वांना असे करता करता त्या आजीचे नावच मुळी दुर्वांची आजी असे पडले आम्ही मोठे झाल्यावरही तिला दुर्वांची आजी असेच म्हणत असो दुर्वांच्या आजीमध्ये अनेक गुण होते उन्हाळ्यामध्ये जर पाणी आटले तर खोल विहिरीत उतरून ती तपेल्याने पाणी घागरीत भरी व आईवर ओढून घेई रात्रीची ती शेतावर एकटी राखण करी एकदा तिने चोर पकडले होते तिला भीती ही वस्तूच माहीत नाही तिला अंगारा मंतरता येत असे मुले आजारी पडली गुरे एकदम दूध देतनाशी झाली तर आजीकडे अंगारा यावयाचा अंगारा जपत असता तिला जर सारख्या जांभया आल्या तर दृष्ट फार वाईट पडली असे ती म्हणे गुरांच्या अंगाऱ्याबरोबर बरोबर पेंडीचा तुकडा आणीत तो मंतरलेला पेंडीचा तुकडा म्हशीस व गाईस खावयास द्यावयाचा दुर्वांच्या आजीस दुखत असलेल्या भागास तेल चांगले लावता येत असे कोणाचे पाय वळत असेल पोट दुखत असले पाठीत कळा येत असल्या तर दुर्वांच्या आजीस तेल लावावयास बोलावणे यायचे तिने चोळले की गुण यावं याचा तिच्या हातात जणू धन्वंतरी होती माझे डोळे बिघडले होते तेव्हा माझ्या तळपायास रोज गायीचे दूध ती चोळीत असे व भरभर ते जिरवितही असे दुर्वांच्या आजीजवळ सर्व प्रकारचे बी बियाणे असावयाचे तिच्याजवळ एक मोठे नळकांडे होते त्यात भिंडी पडवळ सहस्रफळी दोडका चिबूड काकडी कारेती इत्यादी सर्व प्रकारची बी असावयाचे सोंगट्यांनी किंवा कवड्यांनी खेळण्यात ती पटाईत होती कवड्यांच्या खेळासाठी खडूने नाट सुद्धा ती जमिनीवर किती आखल्यासारखे काडी रेषा सरळ असावयाच्या मंगळा गौर वगैरे असली म्हणजे दुर्वांची आजी तिथे असावयाची मुला मुलींना नाना प्रकारचे खेळ खेळावयास ती लावायची अगीन पासोड्याचा खेळ तिच्या आवडीचा या खेळात मुले पांघरुणात लपवावयाचे असतात व दुसऱ्या बाजूकडच्या माणसाने येऊन कोण कोण लपलेली आहेत त्यांची नावं सांगावयाची आजी आम्हाला लपवावयाची लपणारा मुलगा किंवा मुलगी अंगाने मोठी असल्यास ती सांगावयाची जरा लहान हो अंग चोरून घे लपणारा लहान असला तर त्याला ती सांगे जरा मोठा हो हे तू हा की ओळखायला कठीण जावे हा खेळ मोठा गमतीचा दुर्वांच्या आजीला देवादिकांची तशीच देवावरची कितीतरी गाणी येत असत दशावतार चिंधी उषाहरण पारे जातक कितीतरी गाणी तिला येत दुर्वांच्या आजीचे घरातील रोजचे काम म्हणजे भाजी चिरण्याचे असे लहान मुले असली तर ती खेळवावयाची हेही काम असे त्या दिवशी आमच्या घरी भाजणी करावयाची होती भाजणी दळताना जाते जड होते आजी हात लावी ह्या भरोशावर आईने भाजणी करण्याचे ठरविले होते परंतु आजी जरा लहरी होती आदल्या दिवशी तीच म्हणाली होती उद्या करू हो भाजणी परंतु उजाडताच आजीला खऱ्यांकडून बोलावणे आले खऱ्यांकडे आजीचे दूरचे माहेरचे नाते होते ती त्यांच्याकडे ते जात असते बाकी आजी म्हणजे गाव आजी होती सर्वांकडे तिचा घरोबा व सारीजणी तिला बोलवीत असत खऱ्यांच्या घरी काही पापड घालण्याचे काम होते म्हणून आजीला तिकडेच जेवायला वगैरे व पापड घालण्यास सा, बोलावण्यासाठी तो मनुष्य आला होता आजीने त्या माणसाला येते तू जा असे सांगून पाठवले आईला राग आला आता भाजणी कशी होणार जाते कसे ती एकटी ओढणार आई आजीला म्हणाली तुम्ही जाणार येथे भाजणी कशी होईल मी काय पत्कर घेतला आहे की काय तुझ्या कामाचा वा वा ग म्हणे भाजणी कशी होईल माझ्याने नाही ओढवत जाते समजलीस आजी मोठ्याने बोलू लागली आईलाही चेवाला संतापली ती म्हणे ओढवत नाही तुम्हाला लोकांकडे काम करायला शक्ती आहे घरी तेवढे हात मोडतात साऱ्या गावाने चांगले म्हणायला हवे ना परंतु येथे हात लावतील तर शपथ येथे काम कराल तर बाटाल जशा येथे जरा हात लावायला हात दुखतात येथे घरी आई ग बया ग परंतु लोकांकडे उभे राहून पोहे कांडाल व कमरेवर हांडे घेऊन पाणी भराल ढोंग आहे सारे तुमचे ढोंग हो करणार लोकांकडे काम करणार तू कोण मला बोलणार मी का तुझ्या घरचे खाते आहे माझे शेत आहे तुम्हाला यशोदे असे बोलत जाऊ नकोस ते माझ्या कामा येणार नाही म्हणे लोकांकडे काम करतात तुम्हाला असतील लोक मला नाही कुणी लोक जशी तुम्ही तशीच ही ढोंगी कोणाला ग म्हणतेच ढोंगी असले नव्हते बाई कधीच कोणाचे ऐकून घेतले बोलणे फारच शेफारलीस तू आजी भांडू लागली मग काल कशाला सांगितले उद्या करू भाजणी म्हणून मी तयारी केली जाते धुवून ठेवले परंतु आयत्या वेळी तुमचा पाय आपला तिसरीकडेच दुसऱ्याला तोंड घशी पाडता येते तुम्हाला आम्ही मेले मरमर करावे तर तुम्ही जरा हातही लावू नये आई म्हणाली मी का हात लावित नाही शर्त आहे बाई तुझ्या बोलण्याची नाही जात खऱ्यांकडे हो तुझ्या डोळ्यात खूपच असेल तर नाही जात जगाने चांगले म्हणावे म्हणून मी पापले होय बाई तू चांगले म्हण मित्रांनो पुष्कळ लोकांचे असे स्वभाव असतात कि ते घराबाहेर फार साळसुद असतात दुसऱ्यांकडे ते चार धंदे करतील परंतु घरी इकडची काडी तिकडे करायचे नाही लोकांच्या स्तुतीला बाहेरच्या जगाच्या स्तुतीला मनुष्य लालचावलेला असतो घरच्यांना तळमळत ठेवून तो बाहेरच्यांचे दुवे घेण्यासाठी जात असतो हे त्याचे करणे प्रेमामुळे नसते तर स्वार्थामुळे व्हावा मिळावी म्हणून असते आणि म्हणून ते त्याज्य होय माझ्या आईच्या म्हणण्यात बरीच अतिशयोक्ती असली तरी त्यात थोडे तथ्यही होते आई व आजी यांची भांडणे तशी नेहमी होत असत ते काही नवीन नव्हते परंतु त्यांचे भांडण फार वेळ टिकत नसे मध्येच आलेले ते वादळ असे परस्परांच्या मनात जमलेले विष ओकून बाहेर पडे बाहेर निघून जाई व पुन्हा मने स्वच्छ होत वादळ येते ते शांत होण्यासाठी येते रोग येतात ते शरीरातील घाण जाळण्यासाठी येतात व मरण येते ते पुन्हा जीवन रस देण्यासाठी येते माझी आई शांत झाली बोलेनाशी झाली आजीचे थोड्या वेळ सुरूच होते मधून मधून लोकांकडे म्हणे काम करतात माझे हात मी वाटेल ते काम करीन तू कोण माझ्यावर लादणार सक्ती करणार तुला का आहे वा मला लोक बोलावतात तर तुला मत सर आईचे तोंड बंद झाले म्हणून आजीचेही बंद झाले थोड्या वेळाने आई आजीजवळ गेली व म्हणाली मी चुकले हो बोलू नये ते बोलले तुम्हाला मी कोण बोलणार तुम्ही किती मोठ्या परंतु अलीकडे या साऱ्या दगदगीने काळजीने व दुखण्यांनी मी अगदीच वेंगले आहे मला नाही राहत मग सुमार भान जणू मी विसरते मी मग कोणाला बोलते याची शुद्धही राहत नाही मेले असले जगून तरी काय करायचे चुकले हो जगून काय करायचे असले अभद्र काय ग बोलतेस तुझी पोरे बाळे आहेत अजून लहान तू नाही जगलीस तर त्यांचे कोण करील पुष्कळ जग मुला बाळांची लग्न होऊ देत सुना घरात येऊ देत वेडे वेंद्रे नको बाई मनात आणू अग तू बोललीस म्हणजे मलाही जोर येतो मागाहून वाईट वाटते आजी म्हणाली तुम्ही जा खऱ्यांकडे येते म्हणून कळविले आहेत तुम्ही तर जा भाजणी उद्या होईल तसेच जाते धुतलेले ठेवले म्हणजे झाले वरती दुसरे काही दळले नाही की झाले तुम्हाला आज चहा देते करून म्हणजे दम नाही लागणार आज गारवा आहे बाहेर फार आई गोड बोलली आलीकडे घरात चहाची पूड असे कधी कोणी आजारी असले कोणाला दम लागला तर आई करून देईल आईने आजी दुर्वांच्या आजीला तिचे रामपात्र भरून चहा दिला आजीचा राग गेला आजी खऱ्यांकडे जावयास निघाली व जाताना म्हणाली जाते ग यशोदे रागवू बिगवू नकोस हो मनात धरू नकोस तुम्हीच नका धरू मनात म्हणजे झाले कशा झाला तरी तुम्ही वयाने मोठ्या मी तुमच्या सुनेसारखी लेकीसारखी माझे बोलणे पोटात घालीत जा आई म्हणाली आजी गेली व आई घरकाम करू लागली मित्रांनो माझी आई म्हणजे निर्दोष नव्हती दोष कोणात नाहीत चुका कोण करीत नाही निर्दोष फक्त परमेश्वर बाकी सर्वांना चुकांची भूषणेच अंगावर घालून त्या जगनमाऊली समोर जावयाचे आहे चुका हे मानवाचे भूषण व क्षमा हे देवाचे भूषण माझी आई चुका करी पण सावरून घे चुका करण्यातच ती ऐट मिरवीत नसे धन्यवाद या कथेमध्ये आपल्याला वेगवेगळ्या पात्रांचे वेगवेगळे स्वभाव अनुभवायला मिळतात आजचे पात्र दुर्वांची आजी तिच्याप्रमाणे खूप लोक या जगात पाहायला मिळतात मनुष्य शरीराने मरतो पण मनुष्यात जन्मजात ज्या वृत्ती असतात त्या कधीच मरत नाही जन्माला आलेला प्रत्येक मनुष्य हा कोऱ्या पाठीप्रमाणे असतो त्याचा स्वभाव त्याला मिळालेल्या सभोवतालच्या वातावरणानुसार घडत असतो आजीसारखी काही लोक असतात घरात एक आणि बाहेर एक वागणारी दुसऱ्यांची स्तुती मिळवण्यासाठी फक्त वाहवाव मिळवण्यासाठी काम करणारी पण त्यात प्रेम मुळीच नसते असतो तो फक्त स्वार्थ असा स्वभावही त्याज्य होय तुका म्हणे व्हावे सत्य धर्मा सहाय्य चांगल्या कामाला नेहमी मदत करावी घातली या भय जाणे हे काम होणार नाही तुला त्रास पडेल अशी भीती जो घालतो तो नरकास जातो सत्कर्म सिद्धीस जावे म्हणून सर्वांनी झटावे असे तुकोबाराय म्हणतात चुका हे मानवाचे भूषण व क्षमा हे देवाचे भूषण चूक करून ती सावरणे महत्वाचे असे श्याम म्हणतो तुर्तास इथेच थांबते अशाच नवनवीन कथांचा आनंद घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा तुमचा अभिप्राय मला नक्की कळवा थँक्यू सो मच जय हिंद